महाबळेश्वर शहरामधील सिटी सर्वे नंबर 233 ही लीज प्रॉपर्टी आहे आणि हे हॉटेल विशाल अग्रवाल यांच्या नावे आहे आणि त्यांच्या कुटुंबियांची सुद्धा त्या मध्ये नावे आहेत.
बरं, परंतु या हॉटेलबद्दल सुद्धा तक्रारी अनेक आहेत, कारण अवैध बांधकाम या ठिकाणी केलेलं आहे आणि लीज प्रॉपर्टी ही शासनाकडून त्यांनी घेतलेली आहे. असं असताना सुद्धा आणि त्याच्यावर बांधकामाची परमिशन ही ठराविक असताना सुद्धा मोठं हॉटेल 5 स्टार उभारले, काय सांगाल?
या ठिकाणी या कार्यालयात सुद्धा त्या हॉटेलच्या अनधिकृत बांधकामच्या अनुषंगानं तक्रारी प्राप्त आहेत. त्याबाबत या कार्यालयानं दिलेल्या परवानगी आणि सध्या जागेवरची असणारी परिस्थिती याची सर्व खातरजमा करून तपासणी करून याबाबत योग्य तो उचित कारवाई करण्यात येईल.
परंतु आपल्याला वरिष्ठांकडून असे काही आदेश प्राप्त झालेत का आतापर्यंत किंवा काय?
याबाबत अद्याप तरी आदेश प्राप्त नाहीत, पण तक्रारीच्या अनुषंगानं याबाबत खातरजमा करण्यात येईल.
तो ती जी ही मागं दिसते ती MPG क्लबची जी प्रॉपर्टी आहे ती मुळात पारसी जिमखाना यांच्या मूळ मालकीची 1957 पासूनची आहे. 2016 साली याच ट्रस्टवरती सुरेंद्र अग्रवाल या ठिकाणी झाले. 2020 साली त्यांनी आपले मुलगा विशाल अग्रवाल, सून शिवानी अग्रवाल आणि मुलगा श्रेय अग्रवाल यांना घेतलं. घेतल्यानंतर ह्या मूळ जिमखाना क्लबची प्रॉपर्टी जी होती ते थोड्या प्रमाणात त्यांना बांधकाम परमिशन होतं क्लबसाठी, पण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नियमांचं पायमल्ली करून मोठ्या प्रमाणामध्ये इथं बांधकाम करण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणात इथं बार चालू आहे. ज्या निष्पाप दोन लोकांचा जीव गेला दारूच्या पायी, त्यांच्याच मालकांचा इथं राजरोसपणे बार चालू आहे, तो बंद करण्यात यावा. अशी माहिती मिळते की सदर ही जागा ही आश्रमासाठी आरक्षित होती असंही कळतंय, तर त्याच्यावरती अभ्यास करून कारवाई करण्यात यावी अशी माझी मागणी आहे.